मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत देवउठनी एकादशीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका राज्याच्या राज्यातील सर्वजण एकादशीचे व्रत करत असत. या दिवशी लोकांपासून ते जनावरांपर्यंत कोणालाही अन्न दिले जात नव्हते. एके दिवशी दुसऱ्या राज्यातील एक व्यक्ती राजाकडे आली आणि म्हणाला, महाराज, कृपया मला कामावर घ्या. तेव्हा राजाने त्याच्यापुढे एक अट घातली की ठीक आहे, तुला कामावर ठेवू, पण रोज तुम्हाला जेवायला सगळं मिळेल, पण एकादशीला जेवण मिळणार नाही. त्यावेळी त्या व्यक्तीने अट मान्य करत हो म्हटले. पण एकादशीच्या दिवशी त्याला जेव्हा फराळ देण्यात आला तेव्हा तो राजासमोर जाऊन विनवणी करू लागला की महाराज, याने माझे पोट भरणार नाही, मी भुकेने मरेन, असे म्हणत तो खायला मागू लागला. यावर राजाने त्याला नोकरी मागताना सांगितलेली अट आठवण करून दिली. मात्र तरी देखील तो अन्न सोडण्यास तयार झाला नव्हता. त्यांनी त्याची मानसिकता लक्षात घेत राजाने त्याला पीठ, थाळी, तांदूळ इत्यादी दिले. हे साहित्य घेऊन तो नेहमीप्रमाणे नदीवर पोचला आणि अंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर त्याने देवाला आव्हान केले. त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत श्रीकृष्ण चतुर्भुज रूपात पीतांबर परिधान करून आले आणि प्रेमाने त्याच्यासोबत भोजन करू लागले. भोजनानंतर देव अंतर्धान पावले आणि तो आपल्या कामावर निघून गेला. त्यानंतर पंधरा दिवसांनी पुढच्या एकादशीला ती व्यक्ती पुन्हा राजाला म्हणू लागली, महाराज, आज मला भोजनासाठी दुप्पट सामान द्या, त्या दिवशी मी उपाशी राहिलो. यावर राजाने कारण विचारले असता त्याने सांगितले की त्या दिवशी देवाने देखील माझ्यासोबत जेवण केले, यामुळे भोजन अपुरे पडले, त्यामुळे आम्हा दोघांना पुरेल इतका सामान द्यावा. हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. तो म्हणाला, देव तुझ्यासोबत जेवण करतो यावर माझा विश्वास बसत नाही. मी खूप व्रत आणि उपासना पाळतो, पण देव मला कधीच दिसला नाही. हे सर्व ऐकून राजाला आश्चर्य वाटले आणि राजा म्हणाला, मी मान्य नाही करू शकत की तुझ्यासोबत देवाने भोजन केले असेल. मी इतके व्रत करतो, पण मला कधी देवाचे दर्शन झाले नाही. राजाचे हे बोलणे ऐकून तो व्यक्ती म्हणाला की महाराज, तुम्हाला विश्वास नसेल तर या आणि प्रत्यक्ष बघा. त्यानुसार राजा झाडामागे लपून बसला. त्या व्यक्तीने नेहमीप्रमाणे जेवण तयार केले आणि देवाचे आव्हान केले. संध्याकाळपर्यंत देवाला हाक मारली तरीही देव प्रकट झाले नाही. शेवटी तो व्यक्ती म्हणाला, अरे देवा, तुला आला नाहीस, अरे देवा, तू आला नाहीस तरी मी नदीत उडून उडी मारून जीव देईन. आव्हान करून देखील देव दर्शन देत नसल्याने लक्षात घेत तो जीव देण्यासाठी नदीकडे निघाला. प्राणाची आहुती देण्याचा त्याचा विचार लक्षात घेत देव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला आत्महत्येपासून रोखत त्यांनी एकत्र बसून जेवण केले. त्यानंतर देवांनी त्या व्यक्तीला त्याच्या घरी सोडले. हे पाहून राजाने विचार केला की मन शुद्ध असल्याशिवाय व्रताचा फायदा नाही. त्यानंतर राजाने मनोभावाने हे व्रत करण्यास सुरुवात केली. या व्रताच्या प्रभावाने राजाला ज्ञान आणि स्वर्गाची प्राप्ती झाली. म्हणून या व्रतेला देवउठनी एकादशी असे म्हणतात.